नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. अधिवेशन खरं तर पार पडलेलं आहे आणि या अधिवेशनानंतर अधिवेशनानंतर आता विरोधकांमध्येच वादाची ठिणगी पडल्याचं चित्र आहे. आता नेमकी ही ठिणगी का पडलेली आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. आपण बघितलं तर अधिवेशन नागपूरमध्ये पार पडलं. या अधिवेशनामध्ये अनेक मुद्दे आले. मराठा आरक्षणावर चर्चा झाली, त्याच्यावर एकनाथ शिंदे यांनी निवेदनसुद्धा दिलं. खरं तर सातत्याने हा प्रश्न विचारला जात होता की या अधिवेशनामध्ये विरोधक आक्रमक नाही आहेत, विरोधक आक्रमकपणे त्यांची भूमिका मांडत नाहीये, असा सूर एकीकडे उमटला जात होता आणि आता त्याच सगळ्या तोच धागा पकडून आता विरोधकांमध्ये सुद्धा वाद रंगल्याचं चित्र आहे. jitendra awhad यांनी अधिवेशनाच्या काळामध्ये जे पोडियम असतं, जे पत्रकारांचं जे पोडियम असतं, तिथे येऊन एक बाईट दिला होता आणि तिथे बोलताना त्यांनी विरोधी पक्षाच्या काही नेत्यांवर टीकास्त्र केलं होतं. म्हणजे त्यांच्याच गटातल्या काही लोकांवर, त्यांच्याच विरोधकांवर त्यांनी टीकास्त्र केलं होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की विरोधकांच्या काही आमदारांना निधी मिळतोय मात्र इतरांना काही निधी मिळत नाहीये. त्यांचं वाक्य होतं ते म्हणजे काही जे जे आमदार आहेत किंवा काही विरोधी पक्षाचे जे नेते आहेत त्या त्यांना श्रीखंड मिळतोय पण काहींना पिठलं भाकरीच मिळतीये असं त्यांनी म्हटलं होतं. आणि यांच्या या वक्तव्यानंतर आता नवीन वाद निर्माण झालेला आहे. खरं तर विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी आता जितेंद्र आव्हाडांवर टीका केली आणि जितेंद्र आव्हाडांवर त्यांनी एकेरी भाषेत त्यांचा उल्लेख करत टीका केलेली आहे. त्याचबरोबर आव्हाड हे आता पागल झाल्यासारखं बोलतात असं सुद्धा वडेट्टीवार म्हटलेले आहेत. आता हा नेमका वाद काय झाला आणि या मागचं राजकारण काय आहे हे आपण समजावून घेऊयात. खरं तर मी जसं सुरुवातीला म्हटलं की नुकताच हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये पार पडलेलं आहे आणि याच्यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले, परंतु सातत्याने हा प्रश्न विचारला जात होता की विरोधक हे आक्रमक नाही आहेत, मग ते विदर्भाच्या प्रश्नावर असतील किंवा इतर राज्यातल्या प्रश्नावर असतील, बेरोजगारीवर असतील, हा सातत्याने प्रश्न विचारला जात होता. त्याच्यातच आता जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता की आमदारांना जो निधी मिळतो त्याच्यामध्ये विरोधी पक्षातल्या काही आमदारांना निधी मिळालेला आहे, त्यांना त्यांना श्रीखंडाचं वाटप झालेलं आहे असं सुद्धा jitendra awhad म्हणाले होते. खरं तर आव्हाडांचा हा जो रोख होता तो Vijay Wadettiwar असतील, अशोक चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील यांच्याकडे होता. कारण या सगळ्या विरोधी पक्षातल्या आमदारांना भरघोस निधी मिळालेला आहे असा दावा जितेंद्र आव्हाडांचा आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या कामांसाठी हा निधी मिळालेला आहे. तर दुसरीकडे jitendra awhad असतील किंवा इतर जे जे विरोधी पक्षातले आमदार असतील त्यांना मात्र निधी मिळालेला नाही आहे. त्यामुळे हा दुजाभाव होता आणि जितेंद्र आव्हाडांची हीच मागणी होती की विरोधी पक्षातल्या काही आमदारांना निधी मिळतो आणि काही आमदारांना निधी मिळत नाही आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी ही भूमिका मांडली पाहिजे की सर्व आमदारांना समान निधी मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा निधी स्वीकारणार नाहीये, तो घ्यायला नव्हता हवा होता. परंतु काही जे नेते आहेत त्यांनी असंही म्हटलं की पहिल्या बाकावर बसणारे काही नेते आहेत तेच हा सगळा निधी घेतात आणि त्याच्यामुळे विरोधकांची जी धार आहे ती बोथट होतीये, बो बोथट होतीये, विरोधक एकत्र नसल्याचं चित्र समोर उभं राहतंय. jitendra awhad नेमकं काय म्हणाले होते ते आपण आधी ऐकूयात.
त्यांना पन्नास पन्नास कोटी रुपये मिळणार असतील, घरात नाही मतदारसंघात, तर त्या वरिष्ठ नेत्यांनी नाकारायला पाहिजे की आम्हाला सगळ्यांना विभागून द्या, जो काय द्यायचा आहे तो सगळ्यांना द्या.
तुम्हाला गपचूप निधी मिळणार असेल तर आमचं दुर्दैव आहे. मग लढाया लढायच्या कशासाठी, एकत्रपणा दाखवायचा कशासाठी? तुम्हाला जर तुमचा स्वार्थ साधायचा असेल तर मला वाटतं हे दुर्दैवी आहे, आपण कधीच एक येऊ शकत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही चूप बसून निधी बाजूला काढणार असाल तर हे बरोबर नाही आणि मी याचा तीव्र शब्दात निषेध करतो. नेता कोणी असो, पण एक ठरलं, भूमिका ठरली की जोपर्यंत माझ्या सगळ्या आमदारांना निधी मिळत नाही तोपर्यंत तुम्ही मलाही निधी घेऊन देऊ नका. हे संशय येतो आमच्या मनात आणि हे दुर्दैवी आहे. मोठ्या लोकांना हे समजू नये याचं मला दुःख वाटतं. मला ते नाही म्हणायचं की हे, पण जर असा निधी घेतला असेल त्यांना आणि असा निधी दिला असेल त्यांना तर हे चुकीचं आहे. त्यांनी तो निधी नाकारायला हवा होता. एकीकडे आम्ही त्यांच्याशी लढाया लढतोय, आम्ही त्यांना अडचणीत आणतोय, त्यामुळे त्यांना आम्ही नकोसे असतो, त्यामुळे आमचा निधी दाबून ठेवतायत, मतदारसंघाचा विकास निधी दाबून ठेवतायत की मतदारसंघात अडचणी येतील, मतदारसंघात वगैरे आम्ही अडचणीत येणार नाही.
तर आव्हाडांच्या या टीकेनंतर आता वडेट्टीवार सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि वडेट्टीवारांनी खरं तर एकेरी उल्लेख आव्हाडांचा केला आणि त्यांनी असं म्हटलं की आव्हाड आता काहीही बोलतायत, ते पागल झाल्यासारखं वागतायत. त्यांनी त्यांच्या पक्षातल्या आमदारांना किती निधी मिळाला आहे, त्यांनी जयंत पाटलांना कसा निधी मिळाला आहे, त्यांनी राजेश टोपेंना कसा निधी मिळाला आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे किंवा ते सुद्धा पाहावं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे विरोधी पक्षातलेच दोन महत्त्वाचे नेते खरं तर एकमेकांशी भांडताना आपल्याला दिसत आहेत. वडेट्टीवार हे विरोधी पक्ष नेते आहेत तर jitendra awhad हे सुद्धा विरोधातले महत्त्वाचे नेते आहेत आणि हेच जे नेते आहेत त्यांनी सरकारच्या विरोधात एकत्र बोलणं अपेक्षित असताना दोघंच एकमेकांमध्ये, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नेतेच एकमेकांमध्ये भांडत असल्याचं खरं तर चित्र आपल्याला इथं पाहायला मिळतं. त्यामुळे ह्या सगळ्या वादाची परिणती आता काय होणार आहे हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु या वादाला एक मोठी किनार आहे, ती म्हणजे विरोधी पक्षातले जे नेते आहेत त्यांना निधी मिळालेला आहे आणि एक प्रकारे अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांच्याकडनं हे निधीचं वाटप त्यांना झालेलं आहे. आणि जे महत्त्वाचे नेते आहेत म्हणजे विरोधी पक्ष नेते Vijay Wadettiwar यांनाच निधी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बाळासाहेब थोरात ते सुद्धा एक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांना सुद्धा निधी मिळालेला आहे. नाना पटोले ते विरोधी पक्षातले महत्त्वाचे नेते आहेत, त्यांना निधी देण्यात आला आहे. त्यामुळे एक प्रकारे सरकारकडनं किंवा अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांच्याकडनं हा निधी देऊन विरोधकांनाच त्यांचं त्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न आहे का असा सुद्धा एक आरोप केला जातोय. याचं कारण म्हणजे नियमानुसार सर्व आमदारांना समान निधी मिळायला हवा होता, परंतु विरोधातल्या काहीच नेत्यांना निधी दिला जातो आणि काही नेते आहेत मग jitendra awhad असेल किंवा यांच्यासारखे अनेक जे नेते असतील त्यांना मात्र कुठेही निधी मिळत नाही. आणि म्हणूनच या सगळ्या वादाची, या सगळ्या गोष्टींची परिणती झाली ती जितेंद्र आव्हाडांच्या त्या वक्तव्यामध्ये, ज्याच्यामध्ये त्यांनीच त्यांच्या त्यांच्या विरोधी पक्षातल्या आमदारांवर टीका केली होती. जे फ्रंटलाईन चे आमदार आहेत किंवा जे महत्त्वाचे नेते आहेत विरोधी पक्षातले त्यांच्यावरच त्यांनी बोट ठेवलं आणि या सगळ्या वादाची या हा सगळा वाद चिघळला आणि तो थेट आता जे विरोधी पक्ष नेते आहेत विजयजी वडेट्टीवार यांनीच जितेंद्र आव्हाडांना लक्ष्य करायला सुरुवात केली. एकेरी उल्लेख त्यांनी करून त्यांच्यावर टीका केली.
नाही, तो काय बोलतो त्याला त्याचा भांबावला येतो, त्याला मी त्याच्याबद्दल हे बोलत नाही, पागलसारखा झाला तो. काय बोलावं, आम्ही काही कोणाच्या दालनात जाऊन पैसे मागितले नाही. विजय वडेट्टीवार असेल, नाना पटोलेला पैसे मिळाले, बाळासाहेबांना मिळाले, थोडे थोडे पैसे मिळाले, आम्हाला सव्वीस सत्तावीस कोटी रुपये मिळाले. ठीक आहे, जे मिळाले ते त्यांना पण काही कमी जास्त बाळासाहेबांना मिळाले, तसंही जयंत पाटलांना मिळाले, त्याच्याकडे का नाही बोलला तो? जयंत पाटलांना मिळाले, राजेश टोपेला पैसे मिळाले. आपल्या पक्षाच्या माणसावर करायला पाहिजे ना आरोप, आमच्यावर का करतो? आम्ही काही कोणाच्या दालनात जाऊन पैसे नाही मागितले. ठीक आहे, आम्ही प्रस्ताव पाठवला, बाकीच्या पण प्रस्ताव पाठवला, तसं आम्ही प्रस्ताव पाठवला. त्यांना म्हटलं विरोधी पक्षाला काही दिलं पाहिजे, नेत्यांना दिलं पाहिजे, दिलेत. पहिले सुद्धा असंच होत होता, काही नेत्यांना भेटायचे, पण आम्ही मात्र थोडे दिलदार होतो. आम्ही त्यांना सगळ्यांना, आम्ही पाच कोटी घेतले तर त्यांना दोन कोटी द्यायचे. त्यांनी आता म्हणजे त्यांनी जर विरोधकांना आमदार निधी द्याय, आपला विरोधक आमदार आहे म्हणून द्यायचंच नाही आणि समतोल विकासाच्या गोष्टी करायच्या, हा ढोंगपणा आहे त्यांचा. आता त्याच्या डोक्यात काय घुसलंय ते ते सीएम आहे आणि त्या मतदारसंघाला लागून त्यांचा मतदारसंघ आहे जितेंद्रचा, तर त्यांचं ते काय आपसात आहे, त्याच्यामुळे तो राग आमच्यावर करतो, तिकडे काढावं त्या शिंदेवर.
त्यामुळे एकीकडे आपण बघतोय की विरोधक आता कुठेतरी निधीच्या वादावरनं एक एका एकत्र नसल्याचं चिन्ह आहे, तर दुसरीकडे अधिवेशनात सुद्धा विरोधकांचा सूर काहीसा मवाळ होता अशी सुद्धा सातत्याने टीका केली जाते. त्यामुळे आता हा वाद नेमका पुढे कुठे घेऊन जातोय, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, पुढच्या निवडणुका एकत्र लढतायत का, शरद पवार या सगळ्या वादावर काही तोडगा काढतायत का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.